वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. प्रणम्य शिरसा देव गौरीपुत्र विनायकं, भक्तावास स्मरे नित्यमायुः कामार्थ सिद्धये. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसवेद्या आत्मरूपा. देवा तूचि गणेशु सकल मती प्रकाशकु, मने निवृत्ती दासु अवधारी तुझी. आता नमो वाग्विलासिनी, जे चातुर्यात कला कामिनी, ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. नमो आदिरूपा ओंकार स्वरूपा, विश्वाचिया रूपा पांडुरंगा. तुझिया सत्तेने तुझे गुण गाऊ, तेणे सुखी राहू सर्व काळ. तुझी श्रोता वक्ता ज्ञानासी अंजन, सर्व न जाण तुझे हाती. तुका म्हणे येथे नाही मी तुपन, स्तवावे कवन कवना लागे. आज श्री संत महादेव बाबा यांचे मी जीवनचरित्र थोडक्यात सांगत आहे. कारण महादेव बाबा आणि मी, माझे महादेव बाबा सोबत 1956 पासून माझे संबंध जोडले. कारण माझ्या वडिलांनी 1956 मध्ये माझं शाळेमध्ये नाव टाकण्यासाठी महादेव बाबाकडे आणले होते आणि त्यांचा आशीर्वाद देण्यासाठी मला तिथे आणले. त्याच्यानंतर मग दररोज मी महादेव बाबाकडे दर्शनासाठी येत होतो आणि तेव्हापासून माझा त्यांचा संबंध आहे. पूर्वी सुकळीबाई गावाची राजधानी मध्य प्रदेशामध्ये भोपाळ येथे होती. हिची राजधानी जे होते ते भोपाळमध्ये होते आणि शिपियान बेरार म्हणून ते राजधानी होती आणि उपराजधानी आपली नागपूर होती. नागपूरमध्ये रघुजी राजांना भोसल्यांना इथे जहागिरी दिलेली होती, म्हणजे राजे होते आपले वर्धा जिल्ह्याचे, नागपूरचे. त्यांचे सुकळीबाई इथे मुख्य ठिकाण होतं, वाडा होता. तिथे एक मोठा भव्य वाडा व तिथे त्यांचा मुक्काम असायचा. वाड्यासमोर श्री लक्ष्मीनारायणाचे एक मंदिर रघुजी राजांनी बांधले होते.
व तेथे मूर्तीची स्थापना केली होती लक्ष्मीनारायणाची. त्या मंदिरात पुजारी आंजी येथील श्री किवस्कर ब्राह्मणाचे नियुक्ती केली होती. किवस्कर ब्राह्मण म्हणजे बाबाचे वडील. त्या पुजाऱ्याला एक मुलगा व एक मुलगी होती. बाबांना बहीण होती एक. मुलाचे नाव महादेव व मुलीचे नाव सोनाबाई होते. मुलगी उपर झाल्यावर मुलीचे लग्न मुळे घराण्यामध्ये दिले, म्हणजे आजीलाच दिली. काही दिवसांनी तिचे पती मरण पावले. नंतर आजी येथील घरी एकटीच राहत होती. तिच्या मालकाने शेत मालक म्हणून काही काही दिवसानंतर तिच्या नावावर ते शेत करण्यात आले. तिचे वडील व भाऊ महादेव बाबा सुकळी येथे वाड्यात राहून पूजा करीत होते. त्यांचे वडील लक्ष्मीनारायणाचं मंदिर आहे वस्तीमध्ये, तिथे पुजारी पूजा करत होते त्यांचे वडील. आणि मंदिराला लागून एक शाळा होती, तिथे महादेव बाबा जाऊन बसत होते त्या शाळेमध्ये, पण ते शिकले नाही. तिथले मुलांचे ते शिक्षण पाहू पाहू, ते मुलं कसे लिहिते ते पाहू पाहू ते शिकत होते. महादेव बाबा यांचे वडिलाकडून पूजा अर्चा भविष्य वगैरे शिक्षण घेतले. बाबांनी त्यांच्या वडिलांकडून शिक्षण घेतले. गायत्री मंत्राचे त्यांनी मंत्रपाठ केले. काही काही काळाने त्यांच्या वडिलांची देवाज्ञा झाली. वडील गेल्यानंतर रघुजी राजेंनी बाबांना पुजारी म्हणून नियुक्त केले तिथे. त्यावेळेस बाबा 20 ते 25 वर्षाचे होते. त्यांच्यासोबत गावामध्ये वरिष्ठ त्यावेळेस त्यांच्या बराबरीचे लोक होते, ते 20-25 लोक होते. त्यामध्ये आपाजी देशमुख, त्या मंदिराच्या समोरच एक मकान आहे आपाजी देशमुख, नानाजी ढवळे, नानाजी गोळकार, गणपतराव वेरुळकर, सोनबाजी गोहत्रे असे बरेच बरोबरीचे सोबती होते. त्यांनी एक दिवस सर्व सोबती बोलावून त्यांच्याजवळ आपले मनोगत व्यक्त केले. पण बाबांनी का मला इथे एक तपश्चर्या करण्याकरिता मला एक मंदिर बांधायचे आहे.
तपश्चर्या करण्याकरता एक जागा त्यांनी नियुक्त केली, ते असे की धाम नदीच्या तीरावर सर्व मंडळी मिळून कविरीचे एक मकान तयार केलं. काही दिवसांनी पुन्हा विट्याचे मंदिर बांधले. सर्व गावकऱ्यांच्या मदतीने मोठे मंदिर उभे केले. तसेच मंदिराचे पूर्वेस एक विहीर खोदली, म्हणजे या बाजूला एक विहीर मंदिरासमोर आणि दक्षिणेस त्यांनी एक टाके तयार केले. त्यामध्ये कुस्त्या खेळण्याकरिता त्यांच्या बरोबरचे लोक कुस्त्या खेळत होते. बाबाजीचे आता मलखांब तिथे आहे, ते मलखांब शिकवले लोकांना. आणि पूर्वेस सर्व मिळून एक विहीर तयार केली. त्यावेळेस गावकऱ्यांनी सर्वांनी मदत करून तिथे विहीर तयार केली. तिला भरपूर पाणी सुद्धा लागले. आता ते विहीर तिथेच आहे. एके दिवशी एक ब्रह्मचारी संत बाबाकडे आले आणि ते संत आल्यानंतर बाबांना दीक्षा दिली, त्यांना उपदेश केला आणि उपदेश केल्यानंतर काही दिवसपर्यंत बाबाजवळ राहिले. मग बाबांनी ते संत धाम नदीच्या त्या बाजूला डोहा आहे मोठा, त्या डोहाच्या बाजूला रेतीमध्ये ते संत तपश्चर्या करत होते. त्यांचे गुरु बाबांनी दीक्षा घेतली म्हणजे गुरु झाले. आणि काही दिवसांनी मग ते मरण पावले तिथे. नाही, त्यांचं नाव लक्षात नाही, पण त्यांचे बाबांनी जे सांगितले ते माहिती मी तुम्हाला सांगून राहिलो. मग त्यांचे ते तिथे त्यांनी तपश्चर्या करता करता त्यांचे तिथे समाधी लागली आणि तिथे ते समाधीमध्ये विलीन झाले. बाबांना माहीत झाल्यानंतर बाबांनी त्यांचे प्रयत्न सर्व गावकऱ्यांनी मिळून इथे मंदिरात आणले. आणि आज जिथे गणपती आहे, कोणता गणपती आहे तो? सिद्धिविनायक. तो आहे पांढऱ्या रुईचं मूळ आहे ते, त्याचा तो गणपती बनवला. तर बाबांनी मला सांगून ठेवलं का कोणाला सांगू नको, मी गेल्यानंतर मग हे उघड करतो, पण तोपर्यंत बाबाची समाधी आहे असं सांगू नको. आणि तिथे त्या महाराजाची म्हणजे गुरुची समाधी आहे अंदर आणि वर त्या गणपती बसवलेला आहे. बाबांनी हे मला सांगून ठेवलेलं आहे, कोणाला सांगू नको, मी गेल्यानंतर उघड करतो. तर तिथे बाबाचे गुरु आहे.
आणि तिथे मग मंदिर तयार असून तिथे मूर्ती नाही असे बाबाजीने गावकऱ्यांना सांगितले. म्हणजे ते मंदिर आहे बांधले बाबांना मकान, पण तिथे मूर्ती नव्हती. त्यावर सविस्तर चर्चा करून मारुतीची मूर्ती आणायची, पण ती मूर्ती कुठून आणायची, कारण मूर्ती बसवायची होती मंदिरामध्ये. आणि बाबाजीचे दो फाकाटे घर होतं, म्हणजे कसे इकडं कवेलीचं होतं छप्पर, जुनं जुनं मंदिर, आणि मागे स्वयंपाकघर होतं. बाबाजी त्या मंदिरामध्ये साईडला तख्तपोश होता, तिथे बसत होते. मग आता मूर्ती नाही आहे, मूर्ती कुठून आणायची, म्हणून बाबाजीने विचार.